मतदानाची आदली रात्र म्हणजे कत्ल की रात असते असं नेहमीच म्हटलं जातं. याच दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये दारू वाटप आणि पैशाचं वाटप होत असतं असं देखील बोललं जातं आणि त्यामुळेच आदल्या दिवशी सगळेच उमेदवार अक्षरशः डोळ्यात तेल घालून आपल्या प्रतिस्पर्ध्यांवर लक्ष ठेवून असतात. विनोद तावडे यांनी नालासोपाऱ्यामध्ये पैसे वाटप करत असल्याचा व्हिडिओ काल दिवसभर माध्यमांमध्ये चर्चेला गेला. त्यापाठोपाठ ठाणे शहरामध्ये देखील अशाच प्रकारचे आरोप प्रत्यारोप रंगले. काल अविनाश जाधव यांनी व्हिडिओ शेअर करत त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार भाजपच्या वतीने पैसे वाटप क- होत असल्याचा आरोप केला होता. या संदर्भात आपण पोलीस तक्रार करणार असल्याचं अविनाश जाधव यांनी म्हटलं होतं. या ठिकाणी नागरिकांना पाचशे पाचशे, सातशे सातशे रुपये वाटले जात असल्याचा आरोप अविनाश जाधव यांनी केला होता. त्यापाठोपाठ कोपरी पाचपाखाडी परिसरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार श्री केदार दिघे यांचे कार्यकर्ते पैशाचं वाटप करत असल्याची तक्रार करण्यात आली होती. या संदर्भात कोपरी पोलीस ठाण्यामध्ये अदखलपात्र गुन्हा नोंदवण्यात आला आहे. त्यांच्याकडनं जवळपास बावन्न हजार रुपये जप्त करण्यात आले असल्याची माहिती देखील हाती आली आहे. एकंदरीतच अशाच प्रकारच्या तक्रारी या कळवा मुंब्रा परिसरातून देखील प्राप्त झाल्या आहेत. मात्र ठाणे शहरातलं मतदान हे आज सकाळपासून सुरू झालं आणि मतदारांनी त्याला उत्साहपूर्ण वातावरणात प्रतिसाद दिला.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.